अति अतिमहत्वाच्या महाराष्ट्र सरकारच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराच्या कार्यक्रमाला ठरवून या ठिकाणी राम सुतारजी यांचा आशीर्वाद आणि त्यांना पुरस्कार रूपी शुभेच्छा द्यायला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब मान्य अजितदादा पवार मान्य खासदार महेश शर्माजी महाराष्ट्र सरकारचे सर्व अधिकारी आपण इथे आलो मी जास्त वेळ न घेता माननीय उपमुख्यमंत्री अजित दादांना शुभेच्छा आणि त्यांचा या विषयावर आपला विचार आणि संदेश व्यक्त करण्याची विनंती करतो अजित नमस्कार जगविख्यात शिल्पकार राम सुतार साहेबांना आज महाराष्ट्र शासनाच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं जो मानाचा महाराष्ट्र पुरस्कार महाराष्ट्रभूषण पुरस्कार हा दिला गेलेला आहे खरं तर आम्हाला मोठा भव्य दिव्य अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा होता परंतु अलीकडच्या काळामध्ये त्यांची तब्येत ही थोडीशी नरमलेली आहे आणि त्याच्यामुळं राज्याच्या प्रमुखांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी शेलार साहेबांनी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे त्यांच्या कुटुंबियांपैकी त्यांचे चिरंजीव अनिल सुतार साहेबांनी आणि आज उपस्थित असणारे डॉक्टर शर्माजी खासदार इथले सौभाग्यवती स्वातीताई आणि तमाम सुतार परिवार या सर्वांना नंतर सांस्कृतिक विभागाचे मंत्री त्यांनी शेलार साहेबांनी ठरवलं की आपण दिल्लीमध्ये जाऊनच हा पुरस्कार द्यायचा मागे अशाच प्रकारचा एकदा उद्योगरत्न पुरस्कार टाटासाहेबांना रतन टाटासाहेबांना त्यांच्या घरी जाऊन आम्ही दिलेला होता आणि यावेळेस हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आज आम्ही झालेलो आहे एकंदरीतच ज्या प्रकारची शिल्प शिल्पकार साहेबांनी निर्माण केलेली आहेत मग सर्वात उंच असं आपलं जे संपूर्ण देशामध्ये जगामध्ये ओळखलं जातं ते गुजरातचं वल्लभभाई पटेल साहेबांचा सरदार वल्लभभाई पटेल साहेबांचा सर्वात उंच पुतळा आणि आता इंदू मिलच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील अशाच प्रकारचा भव्य दिव्य अशा जगविख्यात असं शिल्प तिथं उभा करण्याचं चा काम चाललेलं आहे अने आणि अनेक वर्ष आपण अनेक पिढ्या महाराष्ट्रातल्या जनतेने देशातल्या जनतेने बघितलेलं रामसुतार साहेबांचं एकंदरीत काम आम्ही सगळेजण त्यांच्या या कामाच्या पुढे नतमस्तक होतो आज त्यांच्या सर्व कुटुंबियांना आम्हाला इथं भेटता आलं त्यांनी उभा केलेल्या स्टुडिओ मध्ये आम्हाला त्या निमित्तानं येता आलं त्याचा खऱ्या अर्थी समाधान आम्ही त्या बाबतीमध्ये भाग्यवान समजतो अधिक वळ न घेता मी माझ्या वतीनं त्यांना मनापासून हे महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आणि त्यांनी तो स्वीकारला त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो अभिनंदन करतो त्यांना दीर्घायुष्यभाव अशा प्रकारची परमेश्वरी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेब कार्यक्रम त्यांचा आठवून जेवढ्या लवकर येता येईल त्यावेळेस ते इथे आहेत मी स्वागत करतो आणि शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्या उसको थोडा पीछे करो पिछे बस देशाचे स्टॅच्यू मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे असे पद्मश्री रामसुतार साहेबांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदया यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र भूषण पुरस्कार आम्ही दिला याचा खूप मनस्वी आनंद आहे आणि तो त्यांनी अगदी प्रेमाने स्वीकारला याचाही आनंद आहे खरं म्हणजे राम सुतार साहेबांनी देशात नाही जगामध्ये अशी अनेक शिल्प उभी केली स्टॅच्यू ऑफ युनिटी सरदार वल्लभभाई पटेल यांचं सगळ्या जगातला उंच असा पुतळा उभा करण्याचा विक्रम देखील सतारसाहेबांच्याच नावावर आहे आणि आता दादानी उल्लेख केल्याप्रमाणे चैत्यभूमीतला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणि स्मारक स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हे देखील मोठा बाबासाहेबांचा सा पुतळा साहेबच उभा करता आहेत आणि आता त्यांचे सुपुत्र अनिल सुतार साहेब आहेत खरं म्हणजे या महाराष्ट्र भूषण पुरस्कार आमच्या सरकारने दिला त्यामुळे खऱ्या अर्थाने या, या पुरस्काराची उंची वाढलेली आहे सुतार साहेबांना दिल्यामुळे आणि म्हणून अतिशय प्रतिभावंत ऋषितुल्य असे शिल्पकार आणि असे कलावंत हे खरं म्हणजे मराठी माणसाचा मानबिंदू आहेतच आणि महाराष्ट्राचं भूषणही आहे आणि त्यांनी अनेक अशी शिल्प उभी केली आहे देशातच नाही जगभरामध्ये त्यांची शिल्प उभी आहेत आपल्या संसद भवन परिसरात देखील सोळा शिल्प उभी आहेत आणि अयोध्येमध्ये श्री रामाचा पुतळा देखील होणार आहे आणि खरं म्हणजे असं जगविख्यात असं व्यक्तिमत्व राम सुतार साहेबांच्या या ठिकाणी कर्तृत्वाने त्यांनी देशाला जगाला दाखवून आहे याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनी आता शंभरी गाठली आहे त्यांना उत्तम निरोगी आयोग आयुष्य मिळावं आणि त्यांना उत्तम आरोग्य मिळावं अशी प्रार्थना करतो शुभेच्छा देतो आणि आता साहेबांचा वारसा समर्थपणे अनिल सुतारसाहेब पुढे नेत आहेत आता आपला इंदुर्ग दुर्गातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील भव्य दिव्य असा या ठिकाणी उभा झालेला आहे आणि खरं म्हणजे नुसते पुतळे उभे राहत नाहीत तर त्या पुतळ्याच्या चेहऱ्यावरचं जे का हावभाव एक्सप्रेशन आहे ते, ते देखील दाखवण्याचं कसब साहेबांनी त्यांच्या कलेतून दाखवलं आहे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींना ज्यावेळेला विनंती केली तेव्हा देवेंद्रजी हा कार्यक्रम मोठाच करावा या कल्पनेची दादा तुम्ही म्हणालात हीच आपली कल्पना होती पण प्रकृती अस्वास्थ आणि या सगळ्यात आपण त्यांच्या घरी जाऊ अशी भूमिका मान्य देवेंद्रजींनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतली त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून माझ्या विभागाकडून धन्यवाद व्यक्त करतो आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना आपल्याशी संवाद करावे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्या महाराष्ट्राचे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी या कार्यक्रमाला विशेष रूपाने उपस्थित असलेले या भागाचे खासदार डॉक्टर महेश शर्माजी आज या ठिकाणी विशेष रूपाने उपस्थित असलेले श्री अनिल सुतारजी श्रीमती स्वाती अनिल सुतार संपूर्ण सुतार परिवार आणि आज ज्यांना महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार नुकताच आपण दिलेला आहे ते जगविख्यात शिल्पी रामसुतार साहेब आज खरोखर आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की महाराष्ट्राचा जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे महाराष्ट्र भूषण हा सन्मान जे या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान प्राप्त केलेले पद्मभूषण रामसुतार साहेब यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी तो दिलेला आहे आणि ज्यावेळी या पुरस्काराकरता जी जुरिनची समिती होती या समितीने एकमताने हे रिकमेंडेशन केलं की के रामसुतार साहेबांनी केवळ भारतात नाही तर जगामध्ये महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव मोठं केलंय आणि ज्या प्रकारचे शिल्प त्यांनी तयार केलेली आहेत ती अतुलनीय अशा प्रकारची शिल्प आहेत आणि म्हणून त्यांनाच हा सन्मान दिला गेला पाहिजे आणि म्हणूनच आज तो सन्मान प्रदान करण्याकरता आम्ही सर्व लोक या ठिकाणी आलो खरं म्हणजे साहेबांचा सा जन्म हा धुळे जिल्ह्यातल्या एका छोट्या गावामध्ये झाला आणि कुठलीही खूप मोठे आर्थिक परिस्थिती नसताना देखील त्यांनी स्वत स्वतःच्या भरोशावर आपली कारकीर्द घडवली जे जे स्कूल ऑफ ऑर्ट शिक्षण घेतलं त्यानंतर काही काळ सरकारमध्ये नोकरी केली वेगवेगळ्या विभागात पण हे सगळं करत असताना पुरातत्व विभागामध्ये देखील अशाच प्रकारची शिल्प हे जोडण्याचं काम ते करायचे त्या शिल्पांची निर्मिती करण्याचं काम ते करायचे आणि तिथनं ते, ते दिल्लीमध्ये आले आणि हळूहळू स्वतंत्रपणे ही सगळी शिल्प त्यांनी निर्माण करणं सुरू केलं आणि आज तर त्यांचं वय शंभर वर्षाचं आहे पाऊनशे वर्षापेक्षा जास्त काळ रामसुतारसाहेब शिल्प तयार करतायत जवळजवळ सत्याहत्तर वर्ष रामसुतार साहेबांनी हजारो शिल्प या ठिकाणी तयार केली देशातलं असं कुठलं राज्य नाही की ज्या ठिकाणी त्यांचं शिल्प नाही जगातले किमान पंधरा देश असे आहेत की ज्या ठिकाणी राम साहेबांचं शिल्प हे अतिशय अभिमानाने त्या ठिकाणी उभं आहे आणि शिंदेसाहेबांनी सांगितलं हे देखील अतिशय खरं आहे की रामसुतार साहेबांच्या हातामध्ये जी कला आहे ज्या दगडातनं ते शिल्प तयार करतात ज्या मातीतनं ते करतात ज्या धातूतनं ते तयार करतात या प्रत्येक गोष्टीला ते असा आकार देतात की प्रत्यक्ष तो व्यक्ती त्या ठिकाणी साकार होतो त्याचे हावभाव त्या व्यक्तीचं जे काही चरित्र वर्णन आपण बघितलेलं आहे ते संपूर्ण चरित्र वर्णन हे तो पुतळा पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर यावं अशा पद्धतीनं अशा प्रकारच्या प्रतिमा अशा प्रकारचे शिल्प अशा प्रकारचे पुतळे हे त्यांनी इतके वर्ष तयार केलेले आहे आणि ज्याचा उल्लेख आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी देखील केला ते सिंधुदुर्गातलं छत्रपती शिवरायांचं शिल्प असो किंवा स्टॅच्यू ऑफ युनिटी असो स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी असून वेगवेगळे हे जे त्यांनी तयार केलेले पुतळे आहेत प्रत्येक पुतळा हा आपल्या इतिहासाचा साक्षीदार आहे आणि एक अशा प्रकारचं एक त्यांचा ठसा या पुतळ्याच्या माध्यमातन या ठिकाणी त्यांनी निर्माण केला आहे की त्यांचा वारसा हा पुढचे दोनशे तीनशे चारशे वर्ष या पुतळ्यांच्या माध्यमातन आपल्याला प्रेरणा देत राहील अशा प्रकारचा वारसा निर्माण करणारे राम साहेब आहे आणि आज तब्येत थोडी ठीक नसल्यामुळे आम्ही घरी येऊन त्यांना हा पुरस्कार देण्याचा निर्णय केला खरं म्हणजे महिन्याभरापूर्वीच आमची मुंबईमध्ये भेट झाली होती अनिलजी सोबत होते आणि साहेब अगदी चांगले होते आम्ही चर्चा देखील केली पण थोडी तब्येत बिघडली आणि म्हणून आम्ही हा निर्णय केला की इथे येऊन आम्ही हा कार्यक्रम करू आणि मला सांगताना आनंद वाटतो की ज्यावेळी त्यांना आम्ही पुरस्कार सुपूर्द केला त्यावेळी ते जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा असं बोलले म्हणजे हा जो हो काही महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान रामसुतार साहेबांमध्ये पाहायला मिळाला की तब्येत थोडी ठीक नसतानाही त्यांनी सगळ्यांना ओळखलं ते बोलले त्यातलं काही गोष्टी आम्हाला समजल्या काही नाही समजल्या पण हे मात्र निश्चित आम्हाला त्या ठिकाणी समजलं की ते जय जय महाराष्ट्र माझा गरजा महाराष्ट्र माझा म्हणत होते आणि त्यातनं आमचंही ऊर हा अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी भरून पावला की शंभर वर्षाचे रामसुतार साहेब या देशातले सर्वात प्रसिद्ध शिल्पकार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं या देशातल्या अनेक कलाकृती जी त्यांच्या कलेची जिवंत साक्ष आहे असे रामसुतार साहेब यांच्या मनातही महाराष्ट्र आहे यांच्या मनातही छत्रपती शिवराय आहेत आणि आज विशेषतः त्यांनी त्यांच्या उशाशी एकीकडे सरदार वल्लभभाई पटेल आणि दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे शिल्प आहेत त्या शिल्पांच्या ज्या प्रतिकृती आहेत त्या ठेवलेल्या होत्या म्हणजे त्यांच्या जीवनामध्ये हे जे शिल्पांचं महत्व आहे हे खरोखर त्यातनं आपल्यासमोर त्या त्या अधोरेखित होत होतं अनिलजी आज अतिशय समर्थपणे ही सगळी भूमिका पुढे आहेत त्यांच्या मार्गदर्शनात वेगवेगळ्या प्रकारची शिल्प ते तयार करतायत आणि खरोखर कर आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे की एक मराठी माणूस महाराष्ट्रातल्या छोट्याशा गावातनं या ठिकाणी दिल्लीपर्यंत आणि जगभरामध्ये अशा प्रकारे प्रसिद्ध होतो इतके शिल्प निर्माण करतो आणि खऱ्या अर्थानं जी सृजनशीलता आहे त्या सृजनशीलतेचा आविष्कार हा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणूनच आम्हाला या गोष्टीचा आनंद आहे अनेक वेळा आपण असं म्हणतो की एखादा पुरस्कार हा व्यक्तीमुळे मोठा होतो तेच आज आम्ही अनुभवलेला आहे महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च पुरस्कार आहे पण तो राम सुतार साहेबांना दिल्यानंतर तो पुरस्कार अधिक मोठा झाल्याचा भास हा आम्हाला या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणूनच मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं आज हा कार्यक्रम आम्हाला करता आला याचं मनापासून आम्हाला समाधान आहे आम्हाला सर्वांना या ठिकाणी वाटतं आणि संपूर्ण महाराष्ट्राला हे वाटतं की रामसुतार साहेब अशाच प्रकारे शिल्पांची सेवा या ठिकाणी करत त्यांनी राहावं नवनवीन शिल्प तयार करत राहावं आणि म्हणून आम्हीही ईश्वराला प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य मिळावं आणि त्यांच्या हातून अजून अनेक शिल्प ही घडत राहावी आणि त्या शिल्पातनं आपल्याला प्रेरणा मिळत राहावी अशा प्रकारची शुभेच्छा देखील आज या महाराष्ट्र भूषण कार्यक्रमाच्या माध्यमातून मी त्यांना देतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या परिवाराचे आभार मानतो की परिवारांनी आम्ही ज्यावेळेस त्यांना विनंती केली की आम्हाला इथे येऊन कार्यक्रम करायचा आहे त्यावेळेस त्यांनी ते सहर्ष स्वीकारलं आमच्या मनात दोन भावना होत्या की अजून काही काळ थांबावं आणि मग ते नीट झाल्यानंतर कार्यक्रम करावा पण मग आता दोन हजार पंचवीस वर्ष संपायला आलेला आहे आणि हा पुरस्कार दोन हजार चोवीसचा आहे त्यामुळे आपण हा लगेच कार्यक्रम केला पाहिजे म्हणून आम्ही कुटुंबाला विनंती केली की आम्ही तिथे येऊन कार्यक्रम करू इच्छितो त्यांनी लगेच परवानगी दिली आणि इथे आम्हाला सगळ्या व्यवस्था ज्या काही आहेत त्या उपलब्ध करून दिल्या कुटुंबानेच आमचं स्वागत आणि सत्कार केला त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो विशेषतः आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाचे मी मनापासून आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो की विभागाने अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी हा सगळा घडवला आणि ज्या काही व्यवस्था असतील या ठिकाणी जे काही कॉर्डिनेशन असेल हे सगळं आमच्या सांस्कृतिक कार्य विभागाने केलं म्हणून त्यांचे मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद सगळ्यांचं मनापासून धन्यवाद कुटुंबाचं विशेषतः धन्यवाद माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महेशजींचं धन्यवाद आणि आता सांस्कृतिक कार्य विभागाचा भाग संपला सर सगळ्यात मोठा महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा पुरस्कार जो आहे तो रामसुतार यांना दिलेला आहे त्यांना पद्मश्री असेल पद्मभूषण असेल या पुरस्कार सन्मानित केलेला आहे पण भारताचा सगळ्यात मोठा पुरस्कार जो भारतरत्न आहे तो त्यांना देऊन सन्मा, ते सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र सरकार पुढाकार घेणार आहे असं आहे की रामसुतार साहेबांसारखी माणसं हे भारतरत्नच आहेत म्हणजे पुरस्कार कधी मिळेल कधी द्यायचा हे तर केंद्र सरकार ठरवेल आम्ही जरूर पुढाकार घेऊ पण त्यांच्यासारखी माणसं हे कायम भारतरत्न असते सर खरं तर त्यांचं कार्य मोठे त्यांच्या आहेत महाराष्ट्र सरकार त्यांचं एखादं गार्डन तयार करणार आहे का त्यांनी माझ्याशी बोलताना इच्छा व्यक्त करून दाखवली की महाराष्ट्रात आम्हाला जागा मिळाली तर आम्ही त्यांच्या ते शंभर टक्के आम्ही जरूर जागा देऊ आणि अशा प्रकारचं स्कल्पस्ट गार्डन तयार करणं इतर मला असं वाटतं की अतिशय उत्तम अशा प्रकारची सूचना आहे आणि जरूर ती इच्छा आम्ही पूर्ण करू कारण मला असं वाटतं की त्याच्यामुळे एक प्रकारे महाराष्ट्रालाही त्यातनं एक वैभव प्राप्त होईल अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचा स्टेटस काय आहे अरबी समुद्रातला जो पुतळा आहे त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे आपण हायकोर्टमध्ये केस जिंकलो होतो केस पुन्हा सुप्रीम कोर्टमध्ये गेली मध्यंतरी सुप्रीम कोर्टने ती पुन्हा हायकोर्टला पाठवलेली आहे काही मुद्द्यांवर तर हायकोर्टला आम्ही विनंती केली आहे की के लवकर हायकोर्टाने ती केस निकाली काढावी आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये पुढाकार होईल इंदू मिलचा जो पुतळा आहे त्याचं काम आता सुतार साहेबांकडे चाललेलं आहे त्याच्यामध्ये मध्यंतरी काही मतमतांतर होती म्हणून एक टीम देखील या ठिकाणी येऊन गेली त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की त्या सगळ्या सूचनांचा अंतर्भाव करून एक उत्तम पुतळा त्या ठिकाणी तयार होईल यावेळेस दहा डिसेंबरला आम्ही अनिल बोललो होतो त्यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा शूज जो आहे तो तिथे यावेळी मेंदू मिमजे इथं आणला जाणार आहे या दहा डिसेंबरला तर त्यानिमित्तानं आणखीन म्हणजे किती कालावधी लागू शकतो त्यासाठी मला असं वाटतं की आता त्यांच्याशी चर्चा करूनच हे सांगता येईल कारण शेवटी आपल्याला आप तर लवकरात लवकर तो पाहिजे आहे पण अशा प्रकारचं एक जो पुतळा आहे की जो पुढचे शेकडो वर्ष एक प्रेरणा देणारा आणि इंदू मिल्चं स्थान हे अतिशय आयकॉनिक स्थान आहे अतिशय मोठं श्रद्धास्थान आहे त्यामुळे तिथे जो काही पुतळा लागेल तो अतिशय उत्तम असला पाहिजे प्रेरणादायी असला पाहिजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाला साजेशा असला पाहिजे या निमित्ताने त्यांना जो वेळ लागेल तो वेळ आपण दिला पाहिजे त्याच्यामध्ये घाई करून चालणार नाही

ती ती आए, चम्ट चम्ट ही व्यवस्था आम्ही करू एक राजकीय प्रश्न आहे माहितीचे तीनही नेते ज्येष्ठ नेते जे आहे आता नुकतंच रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष जसे त्यांनी म्हटलं आहे की मुंबईचा महापौर हा भाजपचा आहे असं कोणीही म्हटलेलं नाही सगळ्यांनी महायुतीचं म्हटलेलं आहे आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नका मुंबईचा महापौर महायुतीचा आता मी मुख्यमंत्री म्हणून भाजपचा महाराष्ट्रातला सर्वोच्च त् नेता म्हणून तुम्हाला सांगतो मुंबईतला महापौर महायुतीचाच हा महायुतीचा बिहारच्या बद्दल मी ताबडतोब ट्विट केलेलं आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या तिथं खूप मोठा त्यांनी सभा घेतल्या मार्गदर्शन केलं स्वतः नितीश कुमारांचं गेल्या पाच वर्षातलं काम तिथं अतिशय उत्तम पद्धतीनं चाललं केंद्र सरकारने त्यांना सर्वतोपरी सहकार्य केलं आणि डबल इंजिनचं सरकार आम्हाला अनेक मान्यवर म्हणजे मी स्पष्ट सांगतो अमित शहा साहेबांना ज्यावेळेस आम्ही भेटायचो त्यांच्या आता महाराष्ट्रात दोन दौरे झाले त्यावेळेस मी त्यांना सहज विचारलं होतं की काय बिहारला साधारण रिझल्ट लागेल ते म्हणाले होते एकशे पासष्टच्या खाली बिहारमध्ये अजिबात महा एनडीए चे लोक निवडून आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची एवढी त्यांना खात्री होती आणि एकंदरीतच मी या निमित्तानं मोदी साहेबांचं तसंच अमित शाह साहेबांचं आणि नितीश कुमार साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो कौतुक करतो त्यांच्या नेतृत्वाला त्यांच्या विश्वासाला बिहारकरांनी जी जबरदस्त साथ दिली त्याबद्दल बिहारच्या जनतेला सॅल्यूट करतो तुमच्या पक्षाचे देखील सोळा उमेदवार तुमच्या पक्षाच्या देखील उभे मी तिथे सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही तुम्ही पण प्रमुख नेते राज्यातील दिल्लीत पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन वगैरे पंतप्रधानांची भेट मागताच आम्ही पंतप्रधानांचा डॉक्टर शर्मा साहेबांचे आपले इथले लोकप्रिय खासदार त्यांच्या घरी आम्ही बसलो होतो आणि तिथं पंतप्रधानांची सभा पूर्णपणे ऐकली पंतप्रधानांचा वेळ खूप महत्वाचा असतो परंतु मी अमित शहा साहेबांची वेळ मागितलेली आहे त्याच करता मी जाता जाता त्यांना भेटून त्यांना शुभेच्छा देऊन पुढे जाणार मी तर जाणार आहे बिहारमध्ये एनडीएची सुनामी आलेली आहे आणि खरं म्हणजे लोकांनी जंगल राज नाकारलं आणि विकास राज स्वीकारलं प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आणि गेले दहा पंधरा वर्ष नितीश कुमारजींनी जे काही राज्यामध्ये सरकार ज्या पद्धतीने चालवलं त्याला देखील लोकांनी स्वीकारलं आणि सर्वच घटकांनी खास करून लाडक्या बहिणी युवा वर्ग शेतकरी सगळ्यांनीच अगदी भरभरून मतदान केलं आणि महिलांचं मतदानाची टक्केवारी जवळपास खूप मो मोठ्या प्रमाणावर साठ uh, सत्तर टक्के बूथवर वाढली आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने लँडस्लाईड विक्टी बिहारमध्ये मिळालेली आहे विकासाला लोकांनी प्राधान्य दिलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने डबल इंजिनचं सरकार तिथंही होतं आणि म्हणून केंद्राने प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं जे काही सहकार्य आहे याचा परिपाक आणि नेतेजींचं काम या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो आपले गृहमंत्री अमित भाई त्यांचे अभिनंदन करतो अध्यक्ष नड्डाजी त्यांच्यासोबत माझ्या काही सभा झाल्या त्यांचे अभिनंदन करतो आणि नितीश कुमारांचं देखील अभिनंदन आणि बिहारच्या सर्व जनतेचं अभिनंदन करतो तो तो